नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Learn With Me या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, जो उद्याचा पॅटचा पेपर होणार आहे इंग्रजीचा, यामध्ये जे उद्याच्या तुम्हाला दहा मार्कासाठी खूप खूप इम्पॉर्टंट प्रश्न येणार आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्याचे एकदम ॲक्युरेट उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, बऱ्यापैकी जे क्वेश्चन आहे तुमच्यासाठी इम्पॉर्टंट ते आहे दहा मार्कचे क्वेश्चन. ओके, तर दहा मार्कच्या क्वेश्चनचा आपण इथं विचार करू. तर उद्याचा पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला असा प्रश्न येणार आहे, translate the following sentences your instruction of medium. म्हणजे तुमच्या स्वतःच्या लँग्वेजमध्ये दहा मार्कासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मराठी भाषेमध्ये इंग्लिशमधलं वाक्य ट्रान्सलेट करायचं आहे. जसं की मी आता इथे करणार आहे. पहिलं सेंटेन्स आहे what is your dream, म्हणजे याचं आन्सर मी इथं दिलेलं आहे की तुमचं स्वप्न काय आहे. ओके, हे तुम्हाला आन्सर करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा दुसऱ्या नंबरचा क्वेश्चन दिला आहे नो पेन नो गेन. जेव्हा आयुष्यात दुःखच येणार नाही तेव्हा सुख कसं येईल? दुःख नाही तर सुख नाही, म्हणजे दुःखाला पर्याय सुख आहे, सुखाला पर्याय दुःख आहे. हे दुसऱ्या क्रमांकाचं आपलं ऑप्शन राहणार आहे. तिसरा आपला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, Sachin Tendulkar is a cricketer. Sachin Tendulkar हा खेळाडू आहे, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, तो एक क्रिकेटर खेळाडू आहे. क्वेश्चन नंबर नऊ, हा क्वेश्चनसुद्धा आपल्यासाठी दहा मार्काचा ठरणार आहे. ॲप्लिकेशन फॉर लायब्ररी मेंबरशिप दहा मार्क. आता इथं तुम्हाला नेम ऑफ लायब्ररी मी पुणे मेन्शन केलं, तुम्ही कोणतं पण करू शकता. इथं डेट लिहायची, पर्सनल डिटेलमध्ये तुमची इन्फॉर्मेशन तुम्ही टाकू शकता. फुल नेममध्ये class and section, roll number forty one me as it is लिहिला. डेट पण काय टाकू शकतो आणि ॲड्रेस इथं शक्यतो तुमच्यावर. ओके, आता त्या नंबरचा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन दहा मार्कासाठी आहे, तो म्हणजे डायलॉग रायटिंग. डायलॉग रायटिंग खूप वेळेस विचारली जाते. तुम्ही जर ही डायलॉग रायटिंग पाठ करून गेलात तर तुम्हाला काहीच टेन्शन राहणार नाही. Mohan lives in Pune, invite his cousin Rohan to Mahabaleshwar. They travel plan Pune destination. तर तुम्हाला काय करायचं आहे की लेटर रायटिंग करायची आहे डायलॉग रायटिंग करता. हे बघा, इथपासून तुमची डायलॉग रायटिंग स्टार्ट होते आहे, तर तुम्ही एक वेळेस बघून घेसाल. ओके, हा दहा मार्काचा क्वेश्चन तुमचे दहा मार्क इथं फिक्स राहणार आहे, कोणीच नाही घेऊ शकत. त्यानंतरचा आहे प्रश्न एक मार्कासाठी मी सांगतो तुम्हाला. क्वेश्चन आहे ट्रू फॉल्स ओळखायचे, किंवा एक मार्कासाठीचा क्वेश्चन आहे ट्रू फॉल्स ओळखा. ओके, पहिला प्रश्न आहे मामा said him to back, याचं उत्तर आहे फॉल्स. We are pon postpone, याचं उत्तर आहे ट्रू.
आता प्रिफिक्स अँड सफिक्स तुम्हाला माहिती आहे, प्रिफिक्स हे अगोदर लागतात शब्दाच्या, सफिक्स हे नंतर लागतात. तर care, careful, okay. Kind, kindness, okay. Safe, safety, okay. आणि इक्वल, इक्विटी. अशा प्रकारचा तुमचा क्वेश्चन आहे, पेपर होणार आहे. खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. इतकंसुद्धा तुम्ही करून गेले तर खूप आहे विद्यार्थी मित्रांनो. आता इथे thank you. आता भेटूया आपण एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा.